एकत्रही आलो आहे, आपला एक दुसऱ्याशी संवादही चांगला झाला असेल. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीही आपल्याकडे आपल्या तावडीत सापडलेलो आहे आणि म्हणून सगळेचे सगळे एकत्र आपण ह्या निमित्ताने आलो आहे. इथे आल्यावर माझ्यासारख्या व्यक्तीला किती सुरक्षित वाटत असेल याची भावना मी व्यक्त करू शकत नाही. कारण का जसं आमच्या संग्रामजींनी सांगितलं की वकील आणि आम्ही एक आगळं वेगळं नातं आहे, अटूट नातं आहे, अटूट नातं आहे. मला आठवतं हल्ली गेल्या दोन मंत्रिमंडळाच्या मध्ये एक चर्चा होत होती की आमच्यावर जे काही राजकीय केसेस आहेत ते ह्या सरकारने काढून टाकावेत. मग त्या कुठल्या वर्षापर्यंत पर्यंत काढून टाकावेत, तर मग काही दोन हजार तीन पर्यंत काढून, दोन हजार तेवीस पर्यंत काढून टाका, मग काही बोले दोन हजार चोवीस पर्यंत काढून टाका. मग फडणवीस साहेब बोलले ठीक आहे, दोन हजार चोवीस पर्यंत जेवढ्या रा-, आपल्या राजकीय केसेस आहेत आपण काढून टाकू. मग मी हात वरती केला, मला फडणवीस साहेब एक आपण काम करू, दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार दोन हजार सत्तावीस पर्यंतचे केसेस सगळे काढून टाकण्याचा निर्णय घ्या, जेणेकरून दोन वर्ष अजून मुभा होईल आणि अगोदर नंतर होण्याचा त्रास अगोदरच निघून जाईल. पण तुम्ही मला वैयक्तिक अगर मला विचारलं तर मला वकील या क्षेत्राबद्दल एक वेगळं आकर्षण आहे. मुळामध्ये आज अगर राजकीय राजकारणामध्ये आलो नसतो आणि वडिलांनी अगर परवानगी दिली असती तर तुमच्यासारखाच वकील होऊन तिथे भांडलो असतो, सभागृह भांडण्याची गरज भासली नसती. फार इच्छा होती एल एल बी करावी, पण वडिलांकडे परवानगी मागायला गेलो, वडिलांनी जे काही विचार सांगितले त्याच्यानंतर परत प्रश्न विचाराचा धाडस झाला नाही आणि म्हणून आज आमदार आणि मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे उभा आहे. पण आपल्या सगळ्यांबद्दल एक वेगळं आकर्षण आहे. आपण ज्या पद्धतीने आपल्या पद्धतीने लोकांना न्याय देता, समाजामध्ये एक वेगळा आदर्श घडवता, सत्याची बाजू लावून धरणं ह्याला पण एक वेगळा धाडस लागतो आणि ते आपल्या सगळ्यांमध्ये असल्यामुळे समाजामध्ये आपल्या सगळ्यांबद्दल एक वेगळं आकर्षण आहे आणि वेगळा मानही आहे. आणि आपल्या सगळ्या जणांना एकत्र आणण्याचं काम आमच्या संग्रामजींनी, आमच्या परिमल नाईक असतील, सगळ्या दोनांनी आज या निमित्ताने एकत्र आणलेलं आहे. इथे येत असताना आल्यानंतर आमच्या संग्रामजींनी असंख्य, आता राजकारणी तावडीत भेटला तो पण पालकमंत्री तावडीत भेटला तर त्याला सोडता कामा नाही, काही जबाबदाऱ्या लगेच खांद्यावर टाकल्या, कारण का त्यांचा अधिकारच आहे. आमच्या राणे कुटुंबाबरोबर असले आमचे संग्राम देसाईजी असतील, आमचे राजू परुळेकर असतील, हे आमचे सगळे वडिलांच्या बरोबर असलेले आमचे सगळे सहकारी.
त्यांनी आमच्या सुखदुःखामध्ये आमच्या बरोबर उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून संग्रामजी असतील आणि अन्य सहकाऱ्यांनी काही सांगितलं, आम्ही ते राजकारणाच्या पलीकडे ते सगळं नातं असल्यामुळे आम्ही त्याच चौकटीमध्ये त्या सगळ्या गोष्टी पाहतो. आणि म्हणून त्यांनी मंत्रालयाचं तुम्हाला उदाहरण सांगितलं असेल, पण ते काय मी कोणावर उपकार केला असं वाटत नाही, पण माझे लोक मंत्रालयामध्ये आलेले आहेत, ते काहीतरी मागू इच्छितात, म्हणून मी इकडे तिकडे न पाहता लगेच त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध राहणं हे माझं कर्तव्य स्वीकारून मी तिकडे आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. आता अजून काही जबाबदाऱ्या तरी टाकलेल्या आहेत, तर अपेक्षा ठेवणं हे काही चुकीचं नाही, कारण का अशाच सगळ्या शुभचिंतकांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही मी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो आहे आणि तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे या जिल्ह्याचा विकास तुमच्या साथीने मला करायचा आहे. आणि म्हणून जे काय कुडाळच्या कोटा संदर्भात असेल, आमच्या परिमल नाईकजीने सावंतवाडी आणि वेंग-, मालवणचा पण विषय माझ्यासमोर मांडलेला आहे, गेल्याच आठवड्यात त्यांनी निवेदना स्वरूपात दिलेला आहे. एक चांगलं आहे की बाबा आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या जी काही योजना आता साहेबांनी नवीन सुरू केली आहे त्याच्यातला मी एक लाभार्थी आहे आणि त्याच्या लाभार्थी मी असल्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला सगळ्या जणांना होणार आहे. आता लाभार्थी नसतो तो फायदा झाला नसता, पण लाभार्थी आहे आणि म्हणून तुम्ही जे काय जबाबदारी टाकलेल्या आहेत मला विश्वास आहे, कारण आमचे साहेब पण स्वतः वकीलच आहेत, चांगले ॲडव्होकेट आहेत आणि वकिलांचे प्रश्न त्यांना चांगल्या पद्धतीने जवळचे वाटतात आणि म्हणून मला विश्वास आहे, मी हक्काने त्यांच्याकडे आता या पुढच्या तीन दिवसाच्या अधिवेशनाच्या काळात त्यांच्याकडे निश्चित पद्धतीने जाईन आणि हे जे काही विषय आपण संग्रामजींनी जे मला सांगितलेलं आहे, आपण पाहिजे असेल तर सोमवार, मंगळवार, बुधवार तिन्ही दिवस अधिवेशन आहे, कधीही आलात तर आमदार म्हणून अगर तुम्हाला बारा मिनिटांमध्ये तिथे उभं करू शकतो तर मंत्री म्हणून तुमच्या दोन मिनिटात तुम्हाला तिथे फाईल साईन करू शकेन, तेवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो.
हॅलो. अरे नितेश राणे होणार आहे. आता बक्षीस समारंभ चालू व्हायचा आहे.
परत एकदा आपण एवढ्या मोठ्या म्हणजे गोव्यापासून कोल्हापूरपासून सगळेजण इथे आलेला आहात, म्हणजे आपले फॅमिली सकट आपण सगळेजण माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेला आहात. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मी आपलं स्वागत करतो. एक प्रश्न माझ्या मनात निश्चित पद्धतीने आहे परिमलजी, की आता जर विकेट घेतली तर नेमकं अपील करण्याची मुभा आहे का, हा प्रश्न मला इथे विचारायचा आहे. की नेमकं अपील कोण करू शकतं का हो सावंत साहेब? सगळेच वकील असल्यामुळे मार्ग तसा अवघड आहे, पण तरी आपण एका चांगल्या वातावरणामध्ये आपण क्रिकेटच्या निमित्ताने इथे आलेला आहात.
खबर गेलो बोर्डिंग वर आहे. वेळ लागतलो
पण निलेशजींनी जी काय इच्छा व्यक्त केली ना, तुम्ही वकिलांना एकत्र आणणं सोपं आहे, राजकारणी लोक मुश्किल आहे.
वेळ लागतलो. सहा तरी नाही मग साडे सहा होतले येऊक.
कुठे तो स्टंप जाईल, कुठे तो बॅट जाईल आणि शेवटी कुठे तो बॉल डोक्यात पडेल हे कोणाचा थांग पत्ता नाही.
रावया.
आणि आजच्या राजकारणामध्ये तर वेगळंच आहे.
होय होय माहिती आहे सोनचाफाच्यात आहे ना.
साहेबांच्या काळातलं तर राजकारणामध्ये सोपं होतं, लोक पहिलं भांडायचे आणि मग जेवायला दुपारी एकत्र यायचे.
रावया रावया. नाही, साडे नऊ पर्यंत जाऊया.
आमचा काळ थोडा वेगळा झालेला आहे.
म्हणून या निमित्ताने परत एकदा आमच्या संग्रामजी असतील आणि तुमच्या तुम्ही अशाच पद्धतीने संग्रामजी लोकांना एकत्र आणलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. कारण का ह्या निमित्ताने जेव्हा आपण एकत्र येतो, आपल्या काही विचारच्या घेवाणदेवाण होतं, आपण एक दुसऱ्याच्या जिल्ह्यामध्ये जाऊ शकतो. आज सिंधुदुर्गात आहे, उद्या कदाचित कोल्हापूरला जाऊ, रत्नागिरीला जाऊ, कधी गोव्याकडे आपण जाऊ. त्या निमित्ताने जिल्ह्याची पण ओळख होते, एक दुसऱ्याची जवळीक वाढते आणि त्यामुळे समाजाचा निश्चित पद्धतीने फायदा होतो. म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. या स्पर्धेच्या आयोजनाच्या निमित्ताने संग्रामजी असतील आणि त्यांच्या सर्व जवळच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.